अहिल्यानगरमध्ये आज सकाळी एक धक्कादायक घटना घडली आहे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांचे अपहरण करून त्यांच्यावर मारहाण करण्यात आल्याची गंभीर माहिती समोर आली आहे या घटनेनंतर काँग्रेस पक्षात तीव्र नाराजी उसळली आहे नगर या ठिकाणी आजची घडलेली घटना अत्यंत निषेधार्य आहे अत्यंत गंभीर आहे नवे नव्हे तर महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये लोकशाही आता अस्तित्वात नाही या दृष्टिकोनातून सरकारने आपले कारनामे हे दाखवायला सुरुवात केलेली आहे की नगर अहिल्यानगर या ठिकाणी झालेली जी घटना आजची पहिली घटना नाही यापूर्वी दोनदा वेगवेगळ्या वेळेला काँग्रेसकडून उभ्या राहणाऱ्या दोन नगरसेवक पदाच्या उमेदवारांना रात्री अटक केल्या जातं त्यांना कस्टडीत टाकल्या जातं त्यांना मारहाण केल्या जाते आणि मध्यरात्री त्यांना पोलिसच त्यांच्या गाडीत बसवून हे एकदा माजी खासदार सुजय विखे पाटलांकडे घेऊन जातात एक वेळेला राधाकृष्ण विखे पाटलांकडे घेऊन जातात आणि त्या ठिकाणी दमदाटी केल्या जाते जसं चित्रपटामध्ये दाखवतात की डाकूच्या पुढे पेश केलं जातं अगदी तशा पद्धतीने दोन घटना झालेल्या आहेत आणि याची तिसरी जी घटना आहे ही लोकशाही यांना मान्य नाही आणि ठोकशाहीच आम्ही स्वीकारणार आहोत या दृष्टिकोनातून एकंदरीत हे महाराष्ट्राचं आणि अहिल्यानगरचं हे जे चित्र आहे याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो धिक्कार करतो आणि आज नेमक्या सव्वीस तारखेलाच एका मोठ्या राजकीय पक्षाच्या जिल्हाध्यक्षाचं अपहरण करणे म्हणजे काय तर सव्वीस अकराला पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी भारतात मुंबईला हल्ला करून संविधान आम्हाला मान्य नाही आणि संविधान आम्ही या देशामध्ये ठेवणार नाही ना अशा प्रकारचा दहशतवाद्यांनी जो संदेश देण्याचा प्रयत्न केला होता तोच अगदी आज संविधान दिनाच्या दिवशी जर जिल्हाध्यक्षांना अपहरण करून त्यांना मारठोक केल्या जाते तर याचा अर्थ साफ आहे भारतीय जनता पक्षाला संविधान मान्य नाही आणि संविधान मोडकळीस करून त्यांना तानाशाही हुकुमशाही आपल्या देशामध्ये आणायची आहे हा त्यामागचा असणारा स्पष्ट शब्दात संदेश आहे हा कदापि आम्ही हे स्वयं करणार नाही काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी व्हिडिओ संदेश जारी करत या हल्ल्याचा जोरदार निषेध केला आहे या घटनेवर सर्वसामान्य नागरिकांनीही तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत युजरची मागणी स्पष्ट आहे, आहे आरोपींना तात्काळ अटक करून कठोर शिक्षा करावी या अनुषंगानं अजून एक सांगा असं वाटतं की देवेंद्र फडणवीसांना मी त्यांच्या कारभाराची तुलना औरंगजेबाशी केली तर खूप राग आणि खूप मोठा इश्यू त्यांनी निर्माण केला दुसऱ्या वेळेस देवेंद्र फडणवीसांची तुलना मोठं सप्रेंटी त्यांची जी आहे ही नथुराम गोडसे सारखी एक कोल्ड ब्लडेड मर्डर नथुराम गोडसेने जसं केलं कशाच पद्धतीने लोकशाहीचा दम हे देवेंद्र फडणवीस गोठत आहेत असा मी आरोप केला आणि एकंदरीत त्यांचा क्रूर सगळा महाराष्ट्रातला व्यवहार जो आहे या क्रूरतेच्या अनुषंगानं मी त्यांना दरिंदा हा शब्द जो उच्चारला होता यावरून मी काहीतरी बोलतो अशा प्रकारचा एक अपप्रचार चालू आहे मात्र आज या प्रकरणाच्या अनुषंगानं त्यांची मी त्यांच्या कारभाराची औरंगजेबाशी केलेली तुम्हाला तंतोतंत खरी होती त्यांची मोठस अप्रेंडी नथुराम गोडके सारखी कोल कुल ब्लडेड आहे हेही अधोरेखित झालं तर किती भारतीय जनता पक्ष आणि पर्याय मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस दरिंदे आहेत की आजच्या घटनेतून हे सिद्ध झालेले आहे सकाळी मॉर्निंग वॉकला गेलेल्या माणसाला तुम्ही रस्त्यावर उचलता कुठे नेऊन ठेवला आहे माझा महाराष्ट्र आम्ही लोकशाहीच्या मार्गाने आता कसं चालावं हा जनतेला आणि नागरिकांना आमचा थेट सवाल आहे निवडणुका लढायच्या का निवडणुका बहिष्कार टाकायचा इथपर्यंत आपल्या मूलभूत अधिकारावर आलेली ही गदा आहे आम्ही हे कदापि सहन करणार नाही देवेंद्र फडणवीस स्वतःच्या बगलबच्चांना आवरा आणि महाराष्ट्राचं जे वाटोळं करायला आपण निघालेले आहात या महाराष्ट्राच्या वाटोळं करण्यापासून वाचवा ही आपल्याला हात जोडून विनंती या निमित्तानं आहे आणि जे चाललंय याचं तुम्ही समर्थन करता का नका ओळखू मला काही हरकत नाही मात्र गुंडे गुन्हा गुन्हेगार कोण आहेत दडपशाही करणारे कोण आहे अपहरण करणारे कोण आहे आणि आपण ज्या दोन नंबरच्या धंदे करणाऱ्या गुंडागर्दी कर करणाऱ्यांना सगळी महाराष्ट्रात सरसकट आपण जे भारतीय जनता पक्षाने जे तिकीट वाटले त्यात ते कुठे आपण घेऊन चाललोय लोकशाहीला याचा तरी आपण विचार करा या श्रीरामपूरच्या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि या संदर्भात आंदोलन भूमिका ही काँग्रेस पक्ष घेईल